गेल्या काही दिवसापासून वसई विरार महानगरपालिका क्षेत्रामध्ये आपल्या ज्या विद्युत विभाग म्हणजे एम एस ई बी या एम एस ई बी मार्फत असलेली संपूर्ण ठिकठिकाणी त्याची गेलेली वायरिंग आणि पावसामुळे लागत असलेले शॉक ह्या गोष्टी पाहता गेल्या चार दिवसापूर्वी वसईमध्ये एका लहान मुलाचा मृत्यू झाला शॉक लागून खेळताना. परंतु त्यानंतर काल नालासोपाऱ्यामध्येही एका मुलाला शॉक लागून तो एक जखमी झालेला आहे. हे सांगण्याचं कारण हेच आहे की वसई विरार महानगरपालिका क्षेत्रामध्ये अशा एम एस ई बीचा हा जो भोंगळ कारभार आहे तो कशा प्रकारे चालू आहे हे थोडंसं दाखवण्याचा एक छोटासा प्रयत्न आहे आणि त्यांना एक विनंती पण आहे. खरं तर या विरार एम एस ई बी विभागामार्फत जो बाजार वॉर्ड जो आहे, बाजार वॉर्डच्या अंतर्गत येणारा पूर्ण विरार ईस्टचा जो परिसर, नारंगी विभाग असेल, त्यानंतर मला वाटतं गणपती मंदिर, बाबानगर असेल, गुपचरपाडा असेल, या विभागामध्ये जे लाईटचे पा कनेक्शन दिलं जातं त्याचे जे बॉक्सेस आहेत रेड कलरचे लाईटचे बॉक्स, ह्या बॉक्सला ठिकठिकाणी झाकणं नाही आहेत, ठिकठिकाणी आगी लागल्या जात आहेत. वारंवार एम एस ई बीचे अधिकारी जे आहेत यांना आम्ही सांगून देखील, यांना पत्र देऊन देखील या याच्यावर का म्हणजे कारवाई केली जात नाही किंवा हे नवीन का बसवत बसवले जात नाहीत, हा मोठा एक संशोधनाचा भाग आहे. मी आपल्या एक निदर्शनास आणून देतो की नवजीवन नगर परिसरामध्ये म्हणजे जो आपला ईस्ट वेस्टचा जो ब्रिज म्हणतोय नारंगीचा, त्या ठिकाणी एक वैष्णवी अपार्टमेंट म्हणून आहे, त्याच्या मागे असलेला एक बॉक्स, हा बॉक्स तुम्ही पाहू शकता कशा प्रकारचा आहे तो. या बॉक्समध्ये गेल्या काही दिवसापूर्वी आग लागली होती, संपूर्ण वायरिंग ही जम जळून पूर्ण खाक झाली होती. विभागामध्ये दहा आठ ते दहा तास लाईट नव्हती. एम एस ई बीला जे त्यांचा जो ठेकेदार आहे त्यांना एमर्जन्सी पाचारण करून तिथली लाईट चालू करावी लागली किंवा काम करावं लागलं, रात्रभर लोकांना तिथे त्रास झाला. परंतु त्याच बॉक्सची आज अशी अवस्था आहे की त्याला झाकण नाहीये, एक पत्र्याचं झाकण लावलेलं आहे, जे लोखंडी झाकण आहे हे संपूर्ण झाकण निघालेलं आहे. आणि हे जे लाईटचा जो विषय आहे हा खूप गंभीर आहे. माझ्या माहितीप्रमाणे इथून अनेक लोक जात असतात आणि जात असताना जर कोणाला शॉक लागला तर ह्याला जबाबदार मुकुंद देशमुख जे देशमुख साहेब आहेत एम एस ई बीचे जे अधिकारी, मी नाव घेऊन सांगतो कारण का माहिती ह्यांना ज्यावेळी यांचं जोपर्यंत नाव घेत नाही किंवा ते जबाबदार आहेत असं सांग सांगत नाही जनता, तोपर्यंत मला वाटतं त्यांना जाग येत नाही. तर मेन अधिकारी जे आहेत एम एस ई बीचे देशमुख साहेब आणि त्यांचे सहकारी, जर उद्या त्या त्याला शॉक लागून किंवा कोणत्याही प्रकारचा अघटित प्रकार घडला तर त्याला एम एस ई बीचे जे संबंधित अधिकारी हे जबाबदार असतील. मी आपणास या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करतो की आपण लवकरात लवकर अशा प्रकारची अनेक झाकणं जी आहेत ही बसवून घेण्यात यावी ही विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.